नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रांजली, प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर तथा लाईफ कोच तथा न्यूट्रिशनिस्ट. आज आपण बघणार आहोत की असं कामाचं काय नियोजन करायचं की ज्याच्यामुळे ताण कमी होईल. आपल्याला माहिती आहे, आजचं हे जग आणि या जगातील प्रत्येक व्यक्ती हा अत्यंत ताणतणावामध्ये आहे. ज्याला बघावं तो म्हणतोय, अरे खूप टेन्शन आहे, काय आहे ना, सगळी कामं खोळंबली आहेत, एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहे तर दुसरा प्रॉब्लेम तयार, दुसरा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तर तिसरा प्रॉब्लेम सॉल्व्ह. वेगवेगळ्या प्रकारचे तणाव लोकांवर आहेत. कौटुंबिक तणाव आहे, रिलेशनशिप तणाव आहे, ऑफिशियल तणाव आहे, कारण जॉबच्या ठिकाणी सुद्धा टेन्शन्स वाढले आहे, तणाव आहेत, कुटुंबामध्ये सुद्धा हेवे दावे, ताणतणाव वाढलेले आहे, रिलेटिव्समधले सुद्धा हेवे दावे, ताणतणाव, आणि या मुलांचे सुद्धा टेन्शन्स आपण घेतो की मुलाला एवढे मार्क्स मिळायला हवेत आणि या कॉम्पिटिशनमध्ये परफॉर्म करायला हवं, त्या कॉम्पिटिशनमध्ये परफॉर्म करायला, आणि त्याचा परफॉर्मन्स लो आला की परत आपल्याला त्याचंही टेन्शन येतं. बरेचदा असं होतं की अरे मी माझं करिअर करू की मुलांकडे लक्ष देऊ की रिलेटिव्सला सांभाळू, काय करू? आणि असं होतं कधीकधी या ताणतणावामध्ये आपल्या विचारांचं चक्र इतकं गतीने फिरायला लागतं की आपण फक्त विचारच करत असतो, विचारच करत राहतो, कृतीच करत नाही. की आता ऑफिसची एवढी सगळी कामं आहेत किंवा बिझनेसमध्ये एवढे सगळे आपल्याला कामं करायची आहेत, आपल्याला आपला बिझनेस वाढवायचा आहे कारण त्यावर आपली फॅमिली डिपेंड आहे, त्याचं एक वेगळं टेन्शन, मग त्यासाठी काय करायचं, काय करायचं, काय होईल, काय होईल, हा टेन्शन आपण घेत राहतो. त्याचप्रमाणे घरी मुलांचा परफॉर्मन्स आला नाही, अपेक्षित आला नाही तर त्याचं टेन्शन की आता कसं करायचं, हा अभ्यास करत नाही किंवा ही अभ्यास करत नाही, त्याचं एक वेगळं टेन्शन. रिलेटिव्स चे काही कॉन्फ्लिक्ट असतील, काही भांडणं असतील किंवा फॅमिली फंक्शन्स आहेत वगैरे, गेलं नाही तर काय म्हणतील, किंवा नाही गेलं म्हणून त्याला राग आला किंवा ते इथं आले ढमके टमके, ते तुम्हाला माहिती आहे की रिलेटिव्हचं सुद्धा काय असतं ते. सो या सगळ्या टेन्शनमधून, या सगळ्या ताणतणावामुळे आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर सुद्धा परिणाम होत असतो. तर हा परिणाम आपल्याला कसा थांबवता येईल? तर त्यासाठी आपल्याकडे एक बेस्ट उपाय आहे, ते म्हणजे आपल्या वेळेचं नियोजन करायचं. हो, ताण आणि वेळेचं नियोजन याचं एक नातं आहे, याचं एक रिलेशन आहे. जर तुम्ही तुमचं वेळेचं नियोजन केलं तर नक्कीच तुम्ही तुमचा ताण, जे तणाव, टेन्शन्स तुमच्यावर आहे त्यातून मार्ग काढू शकता, ते कमी करू शकता. काय होतं ना आपलं बरेचदा की आपलं काही नियोजनच नसतं कामाचं, त्याच्यामुळं कुठलं काम कधी करायचं आहे, कुठल्या कामाला किती वेळ द्यायचा आहे हेच आपलं डिसाईड नसतं. आणि जेव्हा आपलं कामाचं नियोजन नसतं त्यावेळी आपण एक काम हातात घेतो, मग आपल्या लक्षात येतं की अरे नाही नाही, हे एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, यापेक्षा हे काम इम्पॉर्टंट आहे. मग आपण ते अर्धंच सोडतो आणि दुसरं काम घेतो. दुसरं काम घेत असताना आपल्या लक्षात येतं की नाही नाही, मला ते हे तर आता संपत आलं आहे, थोडंच राहिलं आहे, मी नंतर करतो, मला हे सुद्धा करणं गरजेचं आहे. परत आपण तिसऱ्या कामाकडे जातो. आणि ती एक म्हण आहे, एक ना धड भाराभार चिंध्या, त्या पद्धतीने आपली कंडिशन होते. आपलं एकही काम पूर्ण होत नाही आणि एकही काम पूर्ण झालेलं नाही या गोष्टीचा आणखी आपल्यावर ताण येतो. म्हणजे आपल्याला काम करायचं आहे याचा एक ताण आपल्यावर असतोच, पण ती काम झाली नाही याचा दुसरा ताण आपल्या डोक्यावर येतो. त्यासाठी आपल्याला आपली जी काही कामं आहेत त्याचं एक नियोजन करणं गरजेचं आहे. मग आता नियोजन कसं करायचं? सकाळी उठून आपण नियोजन करायचं का? कारण सकाळी तर आपल्याला घाई असते, सकाळी आपल्याला एक्झिक्यूट करायचा टाईम असतो, आपल्याला आपली कामं सुरू करायची असते आणि संपवायची असते. दिवस उगवला असतो आणि दिवस हा कामं करण्यासाठीच उगवला असतो असंच आपण मानतो. सो तुम्ही आदल्या दिवशी झोपायच्या आधी उद्या काय काय कामं आपल्याला आहेत, ती किती वेळ प्रत्येक कामाला द्यायची, हे तुम्ही एक नियोजन करा. आणि ते नियोजन तुम्ही डोक्यात करू नका. म्हणजे I mean आपल्याला असतं की हां, याच्यानंतर मी आता असं डोक्यामध्ये प्लॅनिंग करते झोपता झोपता की आता मी नंतर सकाळी एवढे वाजता उठणार, मग हे करणार, मग ते करणार, मग मुलांचं असे करेल, मग मुलांना सोडून देईल, मग ऑफिसला जाईल, मग आजी आप्पांचं करेल, एक्सेट्रा एक्सेट्रा. त्यानंतर भाजी आणायची आहे, त्यानंतर आज बँकेचं पण काम आहे. हे जी काही तुम्ही यादी किंवा हे जे काही तुम्ही नियोजन करताय ते तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये करू नका.
कारण काय होईल, तुम्ही ते नियोजन तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये करून झोपाल, तुम्हाला झोप येणार नाही. ते नियोजन रात्रभर तुमच्या डोक्यामध्ये फिरत राहील आणि त्या नियोजनाचा, त्या कामाचा ताण घेऊनच तुम्ही झोपाल आणि त्यामुळे शांत झोप पण लागणार नाही. सो जे काही नियोजन करायचं आहे ते एका पेपरवर करा. एक पेपर, पेन किंवा एक डायरी घ्या, म्हणजे डेली डायरीसारखं एक डायरी करा आणि रोज एक नित्यनियम ठरवून घ्या की हां, उद्या मला ही ही कामं आहेत, मला एवढी एवढी कामं करायची आहे, त्यावर प्रायोरिटी बेसिस कुठली कामं आहे, अतिमहत्त्वाची कामं कुठली आहे, कमी महत्त्वाची कामे कुठली, किंवा जी केली तरी उद्या चालेल किंवा नाही झाली तरी आपण समोर करू शकतो. या पद्धतीने एक प्रायोरिटाईज करा की कुठलं काम महत्त्वाचं आहे, कुठलं कमी महत्त्वाचं आहे. त्यानंतर प्रत्येक कामाला किती वेळ द्यायचा हे सुद्धा डिसाईड करा. कारण हां, हे काम करायचं हे खूप महत्त्वाचं आहे, पण आपल्या तुमच्याजवळचं 4 कामं महत्त्वाची असेल आणि तुम्ही एकच महत्त्वाचं काम करण्यात 4 तास घालवले तर तुमच्याजवळ फार कमी वेळ जाईल आणि मग बाकीच्या कामांसाठी वेळ राहणार नाही. आणि मग तुम्हाला वाटतं अरे एवढं एकच काम झालं आहे माझं, अजून माझी एवढी महत्त्वाची कामं व्हायची आहे. सो किती कामं करायची आहे, कुठली कुठली कामं करायची आहे, त्याचबरोबर प्रत्येक कामाला तुम्हाला किती वेळ साधारणतः द्यावा लागेल, अप्रॉक्सिमेटली किती वेळ तुम्हाला प्रत्येक कामाला लागणार आहे त्या, हे सुद्धा तुम्ही आदल्या रात्री झोपायच्या आधी डिसाईड करून घ्या. डिसाईड करून घ्या म्हणजे ते पेपरवर लिहून ठेवा आणि बघा तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुमची कामं पटापट होतील, तुमच्या डोक्यावर असा ताणतणाव राहणार नाही, एक दड एक दड बारावार चिंध्या असं होणार नाही. कारण प्रत्येक गोष्टीला नियोजन असणं फार गरजेचं आहे. आपण आपल्या घरी एखादा प्रोग्राम करतो, फॉर एक्झाम्पल आपण लग्नाचा प्रोग्राम करतो, वास्तूचा प्रोग्राम करतो, बारशाचा प्रोग्राम करतो, तर आपण त्याचं नियोजन करतो ना की हां आपल्याला कुठल्या दिवशी करायचं आहे, मग आपल्याला किती लोकांना बोलवायचं आहे त्याची लिस्ट बनवतो, मग आपल्याला मेनू काय काय ठरवायचे आहे, टाईम किती ठरवायचा आहे, म्हणजे जे काय आपण निमंत्रित केलेले पाहुणे आहेत त्यांना किती वेळ किती वाजता बोलवायचं आहे, मग मेनू एवढे ठेवले आहे तर त्याची क्वांटिटी किती असणार आहे, आपल्याला कॅटरिंगला बोलवायचं आहे, कुठे प्रोग्राम ठेवायचा, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं आपण एक नियोजन करतो आणि त्यानंतर आपलं प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करतो. त्याचप्रमाणे आपल्या दैनंदिन जीवनातसुद्धा नियोजनाची एक सवय केलेली कधीही उत्तम. आपल्या जीवनात एक नियोजनाची सवय करा, त्यामुळे आपली कामं पटापट होतील आणि आपल्यावर जो काही ताणतणाव येतो, आणि हा ताणतणाव अकारण असतो, म्हणजे कारण नसताना आलेला ताणतणाव असतो, कारण आपण नियोजन न केल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले असतात. तेव्हा नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. नियोजनाने आपण आपला ताणतणाव नक्कीच कमी करू शकतो. त्यानंतर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर आपल्याला आनंदी राहायचं असेल तर काय करायचं आहे, तर आपल्याला आनंदी राहायसाठी आपल्या आयुष्यात ज्या छान छान गोष्टी झालेल्या आहेत त्या आठवण्याची सवय लावा, त्या आठवा, तुम्हाला खूप छान वाटेल. म्हणजे होतं काय ना बरेचदा की आपण थोडं जरी रिकामं असलं की आपल्याला ना सवय आहे, आपल्या सायकोलॉजिकल हे प्रॉब्लेम आहे हा, की आपल्याला नेहमी वाईटच गोष्टी का आठवतात जास्त, छान गोष्टी का आठवत नाही. तेव्हा आपल्याला अशी सवय लावा, दिवसातून 2-3 तरी वेळ ठरवून घ्या की हां आता आपलं लंच ब्रेक झाला, लंच ब्रेक झाल्यावर किंवा जेव्हा तुम्हाला तुमच्या रुटीननुसार जो काही थोडा रिलॅक्स टाईम मिळत असेल त्या रिलॅक्स टाईममधले तुम्ही 5 मिनिट काढून घ्या, राखून ठेवा की ह्या 5 मिनिटात मी फक्त आणि फक्त माझ्या आयुष्यातील, आजपर्यंत आपण एवढं आयुष्य जगलो आहे, या आयुष्यातील फक्त 5 सुंदर गोष्टी मी आठवेल. आणि त्या 5 गोष्टी, आणि तुम्हाला 5 गोष्टी खूप जास्त वाटत असेल तर सुरुवातीला 3च गोष्टी, तुमच्या आयुष्यातील 3 गोष्टी फक्त आठवा आणि त्या सुंदर आठवणींमध्ये रमून जा. तुमचा ताणतणाव कुठल्या कुठे पळून जाईल काही काळासाठी तरी, आणि तुम्हाला छान रिलॅक्स वाटेल, फ्रेश वाटेल आणि वाटेल वाव किती छान गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्या. पण आपण काय करतो ना, छान गोष्टी कधी आठवण्याचा प्रयत्नच करत नाही, आठवतच नाही. आपण जे काही वाईट झालं आहे तेच आठवतो आणि दुःखी होतो आणि आपलं परत आपण टेन्शनमध्ये जातो ते दुःखी गोष्टी ऐकून आठवून. सो कामाचं नियोजन करा, छान आपल्या आयुष्यातल्या सुंदर सुंदर गोष्टी आठवा, तर तुम्हाला एक नवीन उभारी देतात आणि तुम्हाला कळेल की आपलं आयुष्य किती सुंदर आहे. फक्त आपल्याला ते भरभरून जगायचं आहे, आनंदाने जगायचं आहे, भरभरून जगायचं आहे. तेव्हा आपल्या आयुष्याचं नियोजन, आपल्या रोजच्या कामाचं नियोजन करा. सुंदर अशा रोज 3 गोष्टी आठवा, त्या गोष्टींमध्ये रममाण व्हा आणि आनंदी बना. हाच आजचा आपला व्हिडिओ मागचा उद्देश असेल. जर तुम्ही असं केलं आणि तुम्ही छान आनंदी झाला तर मलाही छान वाटेल, मलाही असं वाटेल की माझा व्हिडिओ हा सार्थकी लागला. माझ्या प्रांजल यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नियर अँड डिअरला जर आनंदी ठेवायचं असेल, तणावातून मुक्त करायचं असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.